हॅलो.
हा बोला ताई.
हा ताई, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
हा, कशा आहेत ताई तुम्ही?
मस्त मस्त. <chuckles> बोला ताई.
ते तुमचे व्हिडिओ बघितले तुम्ही, त्या नाशिकला पण गेलता ना त्या ताईच्या घरी, ती आलेली तो पण बघितला आणि तुम्ही गावी गेलता ते पण बघितलं.
हो हो हो. हां. <chuckles>
सगळे व्हिडिओ बघते मी पण. कमीत कमी 15 वर्ष झाले, 15-16 वर्ष झाले आम्ही या सेवेमध्ये.
हो का? अरे वाह!
हो, छोटं आमचं, आम्ही घरामध्येच आमचं, माझ्या आमच्या इथं घरामध्येच फोटो ठेवीत होते.
अच्छा. हां, हां, हां.
इथं आमच्या बाजूचे त्या कावळे ताई म्हणून त्यांच्या इथं.
हां, हां.
मग आम्हाला ना इथं जागा दिली एक सरांनी स्वामीच्या केंद्रासाठी.
हां.
मग आम्ही छोटं वर्गणी हे करून केंद्र चालवतोय.
बापरे! कुठे आहे ते?
हो, सातारा, संभाजीनगरमध्येच आहे. खंडोबा सातारा माहिती आहे ताई तुम्हाला?
हो, हो, हो.
आपला संभाजीनगरचा खंडोबा.
हां, हां, हां. ऐकलंय, ऐकलंय.
अगदी लगेच त्याच्या पायऱ्याच्या जवळच घर आहे माझं.
अरे वाह!
आणि त्याच्यात चिटकूनच स्वामीचं मंदिर आहे.
हां, हां.
हा, तर नाव नाही सांगत कारण की ना सगळे आजच्या दिवस याला नाही सांगत की छोटा फोन आहे, मग दुसरा मोठ्या दुसऱ्या फोनवरून मी तुम्हाला माझं नाव तुम्ही हे करायचं.
हां. नाव नका सांगू, नाव नका सांगू. हां. हां. हां, काय अनुभव आला ताई?
मला ना हे मी कमून सांगणार नाही की माझ्या बहिणी हे सगळे ऐकतात ना. तर माझा मुलगा आहे ना लहाना, तो आता माग पण 2-1 महिन्यापूर्वी तर असं जरा वाईट ह्याला चाललेला आहे ना तो.
हां, हां. हं. हां.
पण मी डायरेक्ट हा ना असं दारू ते नाही का, तो अजित दादा होता, त्याला पण मी फोन केलेले पहिले, पण मग तुमचं ऐकलं तर मग मी ते डिलीट केला त्याचा नंबर.
अरे, अरे, अरे! हां, हां, हां. हां.
मला पण पैसे मागितले होते त्यांनी.
ओह!
हो, पण त्यांनी ना एक तोडगा दिलता मला, तर मला हो, तर मग मी ते डिलीट केलं ते सगळं.
बरं ते जाऊ द्या, त्यांचं काही सांगू नका.
तर मग तेव्हापासून मी तुम्हाला फोन लावत होते, पण लागायचंच नाही.
बरं, बरं. हं.
मग त्या दिवशी ना तो रात्रीचा आला आणि माझे मिस्टर तिकडं एक हॉस्टेल आहे ना, तिथं आमचं दुकान पण आहे आणि वरती त्यांना ड्युटी पण आहे, मुलांच्या हाजऱ्या वगैरे रात्रीचं द्यायच्या आणि तिथंच आराम करायचा.
हां. हां, हां.
तर मग आम्ही मोठा मुलगा आणि आम्ही तिघंच घरात, आणि तो आला जेवला पण नाही काही.
हां. हां.
आणि काय केलं तर त्याला कोणी नशा दिली होती एकदम काही, एकदम म्हणजे तो गेल्यातच जमा होता.
आई गं! अरे बापरे!
मी इतकी घाबरले ना ताई, मी डायरेक्ट पहिलं त्याला अशी उठवते उठवते, इकडं बेडवर झोपलेला तो काहीच असं हू नाही चू नाही, हातातला हात सटकायला लागला ताई.
अय्या!
आणि हा ना ताई, मी इतकी, पण मला माहित आहे की स्वामी मला कधी असं करणार नाहीत. मी लगेच तिकडं किचनच्या तिकडं देवघर आहे माझं तिथं.
हां, हां.
मी म्हणलं स्वामी त्याला उठवा ना, म्हणलं मी काय करू, मी लगेच घाबरते ताई, मी प्रत्येक गोष्टीला लय घाबरते, कशाला पण.
हां, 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 हां.
किती घाबरले. मुलगा मोठा ड्युटीहून आलेला होता, मग ते दिवसभर त्याला, इंजिनियर आहे बरं का तो मोठा.
अच्छा, हां.
हो, आणि ते झोपलेला, मग मी अशी घाबरले. मग त्याला आम्ही बंटी म्हणतो मोठ्याला बरं का. म्हणलं बंटी बंटी उठ ना, बघ ना, म्हणलं ऋषी कसं करू बघ ना.
हां.
एकदम ताई त्याचे डोळे पांढरे होते.
अय्या!
हा ताई, मी इतकी म्हणजे म्हणलं आता देवा आपलं काही खरंच नाही आता, त्यांचे आई वडील पण नाही,
हं. बापरे!
सगळं संपलं.
अरे बापरे! हां.
तर मग इतकी घाबरले. मग त्यांनी असं एकदम असं हे केलं, तो पण सेवा करतो ना मोठा.
हां, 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 हां.
आणि मग इतकं आम्ही हलवलं हलवलं, मी इतकी किचन मध्ये गेले आणि प्लेटमध्ये दूध आणलं.
हां, हां, हां.
आणि मग लय वेळाने ताई मी म्हणलं स्वामी खरंच जर माझे आई वडील असताना तुम्ही तर माझे मला नीट ठेवतात.
बरोबर.
मग लगेच पोरग ताई तुम्हाला खोटे सांगत नाही, 2-3 मिनिटांनीच तो लगेच म्हणला अहो केला असं बरं का त्यांनी.
हां, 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 हां.
आणि मग इतकं ऊ केल्यावर आमचा असा धीर आला आणि इतकं माझा सुद्धा श्वास बंद झालता ताई. आणि मग त्याला ना मोठ्या मुलाने असं उठ उठ केलं, मग पाणी हे शिंपडलं आणि मग तिथून पुढं तो जागी झाला.
बाई गं!
आणि मग ते प्लेट भर दूध पिला.
हां. बापरे!
हो ताई, इतकं घाबरले, इतकं रडे. मग मोठं मुलगाच म्हणायला घाबरतीस असं तसं.
हां, हां, हां.
मग त्याला मी रात्रभर त्याच्याजवळ झोपले ताई, असं अंगावर हात टाक, हाताला धर, हे कर असं इतकं ताई.
आई गं!
मी आता हे पहिलाच तुमचा अनुभव, मी हे तरी छोटा आहे म्हणजे मोठा आहे माझ्यासाठी लय, पण अजून मला भरपूर आलेले आहेत.
हं.
आणि मग सकाळी मी इतकी रडे स्वामी पुढं आंघोळ हे केले, पूजा करतो ना त्यावेळेस लय रडे.
हो, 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 हो.
मी त्यांना इतक्या रातचा फोन केला.
बापरे!
हो, मग त्यांना म्हणलं ना काही आता, मग त्याला फोन दिला मी, म्हणलं खेळ थोडा बघ, आणि मग ठेवून दिलं.
हं.
आणि मग मी 4 वाजता थोडी झोपले ताई.
बापरे! बाई गं!
इतके मला नाही येते ताई, इतके स्वामींचे अनुभव,
किती टेन्शन आलं असेल तुम्हाला त्यावेळेला.
इतकं ताई तुम्हाला का मग मी तुमचे अनुभव ऐकते ना, किती धीर देतात तुम्ही, किती सगळ्यांचे ऐक, प्रत्येक एक अनुभव नसून तुमचा मी असं सोडलेला की मी नाही असं.
हां. हो ना. <chuckles>
हा, माझे मिस्टर बी मला काही म्हणत नाही, कधीच नाहीत बोलत ते.
हो ना.
आणि इथं ना ताई आरती पण आमची असती, तुम्ही कधी बी घ्या नैवेद्य असं.
अरे वाह!
हो, मी म्हणते ना, मला तुम्ही म्हणता आता मी आताच त्या लेडीजला म्हणलं उद्या नाही ना कोणी तर मी घेते.
हां.
हो.
अरे
आणि एक एक टाइम असं घडलेलं ताई माझ्याकडं तर काहीच नसेल तरी मी त्या टायमाला इतकं पटपट पट हा सगळं ताट भरून हार हे सगळं अभिषेकचं पण मला चान्स असते, म्हणजे आम्हीच चालवतो.
हो ना? हां.
हा रोज अभिषेक असतो, पण मला तिकडे मुंबईला यायचंय ना, तर म्हणून मी म्हणलं आता नंतर चालू करेन, तर मग सोडणारच नाही.
हं. <chuckles>
त्याच्यासाठीच मी मुलासाठी मोठे लहान आहे, लहान हा छोट्यासाठी.
अच्छा, अच्छा. हां, हां. होईल, होईल ताई. ते पण सगळं होईल.
हा म्हणून ना मी लय दिवसाची म्हणते ताई तुम्हाला मी शेअर करून, पण मग मला असं इच्छा नाही होत आणि लागत नसतो मेन म्हणजे संध्याकाळी. मग आता तुम्ही रिटायर झालात ना, मग मला माहिती आहे.
हां, हां. <chuckles>
हा आणि कल्याणला बहीण आहे ना माझी, तर तिला पण मी सांगितलं तिच्या मुलीसाठी, तिचे जावई तिकडं गोव्याला होते, चांगले अधिकारी येतो, त्यांना बरंच नव्हतं ताई.
हां, हां. हं. बरं.
तर हो, तर ते पाहुणे असे मानित नाहीत ना देवाला, तर मग तिने केली सेवा ती.
हां. बरं. हां, हां.
तिला मी स्वामी चरित्राचं सांगितलं इथून मी, आणि तिला मी एवढं बोलले, मी कल्याणला आले आपण त्या ताईसोबत बोलू आणि ती केंद्रात जा, ते म्हणे हा, तर तिला फरक पडला ताई.
हां, हां. हां, हां, हां. हो?
हो, तिला लय फरक पडला पण ते हो.
अरे वाह! कुठून सेवा घेतली?
आणि माझी दुसरी एक बहीण
नाही, नाही. सेवा कुठून घेतली म्हटलं त्यांनी?
ती मीच दिलेली तिला, म्हणजे मी काय दिलेली तिला, काय बोललं, संकल्प कर, केंद्रात जा, नारळ वाहा स्वामींना, विनंती कर, असं मी सांगितलेलं तिला.
हं. हां. अच्छा. हां.
आणि तू तिला मी म्हणलं तू वाटलं तर गुरुचरित्र कर, पण ती ड्युटीला जाते ना, तर मग तिने स्वामी चरित्रचे कितीतरी पारायण चालू आहे तिचे, आतापर्यंत 20 झाले तिचे.
हां. हां, हां, हां. ओह!
तिला लगेच फरक पडलाय, 10-12 मध्येच फरक पडलाय तिला.
अरे वाह! बघा.
हो लय लवकर. काहीच तिच्या घरात फोटो पण नाही.
बघा. मग स्वामींना ताई भक्ती लागते हो.
मी तिला हो हो. आणि मी तिला काय बोललं, मी ना तुला मी इकडून घेऊन येईन, नाही तर आपण तिथं गेलो ना तिथल्या तुला केंद्रातून मी घेऊन देईन.
हं. <laughs> किती छान.
हो. आणि ते सगळ्या म्हणजे मी बरेच माझे नातेवाईक ना ताई मुंबईचे सेवेमध्ये आणलेले आहेत.
हां.
आणि हो, आणि गेवराई, बीड गेवराई नाही का,
हां. हां, हां, हां.
तिथं पण मोठी जाव आहे ना माझी, तर तिला पण मी आणलेलं. तिची पण मुली पण ते करतात, ती करती.
हो, अरे वाह!
हो हो, सगळे करते त्यांच्या पण.
ते सगळ्यांनी हे व्हायला पाहिजे. खरं आहे.
आणि इथं पण आम्ही काय करतो ताई, जर असं कोणी आजारी काही असेल ना, तर मी स्वतः तारक मंत्राचे नियम काढले तिथं.
हं. हो का?
मग आपण कोणावर हा कोणी आजारी असेल तर आपण तारक मंत्र चालू करू, म्हणजे म्हणायचं त्यांच्यासाठी 11 वेळा असं.
हं. हां, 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 हां.
हो करतो आम्ही. आणि घरामध्ये बी मला जास्त मी मला वाचता पण ताई खरंच सांगू का तुम्हाला, मला येत नव्हतं जास्त वाचता, तर मी 3-4 वेळेस म्हणजे बसलेली मी गुरुचरित्राला.
हां, हां. ओह!
हा, कारण की आपलंच आणि हवन असतं आमचं, आम्ही 5-7 जणी करतो. आणि मोठा मुलगा आहे ना तो घरामध्ये स्वामी चरित्र करतो तो गुरुवारी.
हं. अच्छा. म्हणजे किती पवित्र आहे घर ताई तुमचं.
पूर्ण पूर्ण. हो. आणि ना ताई आमच्या इथं ना चंपाषष्ठी नसती का खंडोबाची यात्रा, तर हे म्हणजे मी खूप वर्षाची ह्याच घरामध्ये राहते, ब्राह्मण होते किरायाने, पण आमच्या लगी इथंच खंडोबा म्हणजे तिकडून जे आलते ना डोंगरावरून रुसून आमच्या इथंच होते ह्या वाड्यामध्ये.
हां. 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 हां, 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 हां. हो का?
यात्रेच्या दिवशी ह्या वाड्यातच, इथं जुना वाडा आहे ताई, अलका कुबल ते सुद्धा आलेले.
ओह! बापरे!
तुम्ही या ना ताई कधी. हो, अलका कुबल तुम्हाला सांगते त्या खंडोबाची मालिकामधले ते खंडोबा नाही का, ते दोघ जण आलेले, लय लोक आलेले त्यांच्या मंदिरात घरामध्ये.
येईल, येईल ना ताई. हो, हो, हो.
इथं वाडा आहे आमचा, जुना वाडा आहे जुना.
अरे बापरे! ओह!
तुम्हाला मुंबईहून आपल्याला काहीच लांब नाही संभाजीनगर.
नाही, नाही काहीच लांब
स्टेशनपासून अगदी रिक्षाने तर लगे 20 मिनिटं बी नाही लागत, 15-1 मिनिटं.
कुठे उतरून?
हा
पुण्याला उतरून ना?
स्टेशन आहे ना संभाजीनगर स्टेशन, रेल्वे स्टेशन, तिथून सातारा, सातारा म्हणून आहे गाव छोटं, पण म्हणजे औरंगाबादमध्येच आहे ते, पण त्याला चिटकून आहे असं MIT college आणि त्याच्या बाजूला.
हां, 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 हां. हां, हां, हां. हां. हां, हां, हां.
हा असं आहे.
मी शेअर करते हां ताई.
हा ताई, लय लय बरं वाटलं दोन चार.
हं. श्री स्वामी समर्थ ताई. <chuckles>
हो. आणि ताई मी तुम्हाला ना संध्याकाळी ना दुसऱ्या नंबरवरून माझा नंबर सेव्ह करता ना तुम्ही?
हो, हो, हो.
म्हणजे हा पण माझा आहे, पण हा छोटा आहे फोन बटनाचा, मग त्याच्यात तुम्ही मला मला सेवा हे म्हणजे काहीतरी कळतं ना आपल्या ग्रुपला ऍड करा.
बरोबर, बरोबर. बरं, बरं. हो ताई. त्या नंबरवर ना मेसेज करा, तुम्हाला लिंक येईल.
श्री स्वामी समर्थ.
ती लिंक जॉइन करायची हां.
बरं बरं. हो, काय करावं लागेल त्याला लिंक?
Swami Om माझ्या या नंबरवर मला लिहून पाठवा की ताई मला ग्रुपमध्ये ॲड करा, तर तुम्हाला लिंक येईल, त्या लिंकवर जॉईन व्हायचं.
हां. हो हो हो.
हां. श्री स्वामी समर्थ.
आणि मी दादाच्या श्री स्वामी समर्थ.
मी शेअर करते हां.
हो.